बुलढाणा जिल्ह्यातल्या Khamgaon शहरवासियांना रेल्वेचे फाटकावर ताटकळत राहण्याची गरज पडणार नाही. आमदार ॲडव्होकेट फुंडकरांच्या मागणीला मोठे यश मिळालेले असून 75 कोटी 22 लक्ष रुपये खर्च करून भुयारी मार्ग निर्माण केला जाणार आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या मार्गदर्शनामध्ये या भुयारी मार्गास मंजुरात देण्यात आली आहे. Khamgaon विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांना अंजुमन इस्लाम संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर वकार उल हक खान यांनी अंडरपासची मागणी केली होती. त्यांच्या प्रयत्नातून Khamgaon शहरातील वामननगर, समन्वयनगर, समता कॉलनी, हरिफैल, जिया कॉलनी, शिक्षक कॉलनी, ताजनगर या भागाकडे जाणाऱ्या रस्त्यांवर शासकीय विश्रामगृहानजीक Khamgaon जलंब रेल्वे मार्गावर रेल्वे फाटक क्रमांक 6 आहे. हे रेल्वे फाटक दिवसभरातून अनेक वेळा बंद असते. त्यामुळे या परिसरातील नागरिकांना तसेच संपूर्ण शहरवासियांना अनेक वेळा फाटक बंद असल्यामुळे अडकून राहावं लागतं. त्यासाठी त्यांची कामे खोळंबतात. Khamgaon येथे आठवड्यातून अनेक वेळा मालगाडी येत असते. त्यावेळी हे फाटक तासनतास बंद असते. आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी याबाबत नितीन गडकरी, केंद्रीय भूपृष्ठ व परिवहन मंत्री तसेच रावसाहेब दानवे यांच्याकडे भुयारी मार्गाची मागणी लावून धरली होती. या प्रयत्नांना यश येऊन सेतुबंधन योजनेअंतर्गत या रेल्वे फाटकाऐवजी भुयारी मार्ग सेतुबंध योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आलेला असून या कामाकरिता 75 कोटी 12 लक्ष रुपये मंजूर करण्यात आले आहे. या भुयारी मार्गाची एकूण लांबी 340 मीटर असणार आहे. या भुयारी मार्गाचे 4 जून 2023 रोजी नितीन गडकरी यांचे शुभ हस्ते रावसाहेब दानवे, Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये 4 जून रोजी दुपारी पुणे येथे राज्यातील विविध विकास कामांचा एकत्रित कार्यक्रमामध्ये ऑनलाईन प्रणालीद्वारे थाटात संपन्न उद्घाटन होणार आहे. Khamgaon शहरातील व परिसरातील नागरिकांकडून आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांचे आभार व्यक्त करण्यात येत आहेत. विदर्भ न्यूजकरिता Khamgaon येथून ज्येष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा हा वृत्तांत.